तर घडीची बट्टी कशी असावी? खूप साऱ्या लेयर्स पडतील अशी, खमंग खुसखुशीत आणि आतून मऊ इतकी की आपले आजी आजोबाही आवडीने पोटभर नक्कीच खातील व पुन्हा बनवायलाही लावतील. ही बट्टी करण्यासाठी बऱ्याच जणी जाडसर रवाळ गव्हाचं पीठ दळून आणतात, पण आज मी घरातील चपाती किंवा पोळीच्या पिठापासूनच ही बट्टी बनवलेली आहे. सोबतच चमचमीत झणझणीत असं फोडणीचं वरणही बनवलेलं आहे. असं तर बट्टीसोबत साधं वरण व तूप खाल्लं जातं, पण हे फोडणीचं वरण तुम्हाला नक्कीच आवडेल ही माझी खात्री आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी राजश्री आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Rajashrees Recipe या माझ्या चॅनलवर. फोडणीचं वरण बनवण्यासाठी इथे मी एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे व त्याचसोबत मी इथे पाव वाटी मूगडाळ घेतलेली आहे. मूग डाळीने वरणाला मस्त असा एकसारखेपणा येतो व डाळीची चवही अप्रतिम येते. इथे मी ह्या दोन्ही डाळी तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या आहे. आता यात मी पाणी घालत आहे. एक इंच पाणी डाळीच्या वर राहील इतकंच पाणी आपल्याला यात घालायचं आहे. आता यात घालूया थोडीशी हळद व एक मोठा टोमॅटो जाडसर कापून घेतलेला. आता प्रेशर कुकरमध्ये जाळी ठेवून मी एक ग्लास पाणी घालत आहे. यात डाळीचं भांडं ठेवून कुकरला तीन शिट्या काढून घेऊया. आता कुकरला मी तीन शिट्या काढून घेणार आहे. इथे मी घडीची बट्टी बनवण्यासाठी एक वाटी साधं आपलं पोळीचं किंवा चपातीचं पीठ घेतलेलं आहे. सोबतच अर्धा वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तुम्हाला बारीक रवाच वापरायचा आहे, जाडा रवा शक्यतो वापरू नका. जाड रवा असल्यास त्याला मिक्सरला थोडंसं फिरवून घ्या. यात चमचाभर मीठ, दीड मोठे चमचाभर ओवा मी इथे घेतलेला आहे, त्याला चोळून ह्यात टाकत आहे. ओवा चोळून टाकला की त्याची छान अशी चव उतरते बट्टीत. पाव चमचा हळद. आता हे सर्व साहित्य आपल्याला नीट मिक्स करून घ्यायचे आहेत. हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स झाले की मी यात दोन मोठे चमचे गरम तेलाचं मोहन देत आहे. तेल गरमच वापरा, याने बट्टी छान खमंग व खुसखुशीत होते. नीट मिक्स करून घेऊया.
तेल व्यवस्थित आपल्याला पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं तेलाचं मोहन द्यायचं आहे बट्टीच्या या पिठाला. आता पिठाची अशी मूठ बांधली गेली म्हणजे पिठात तेलाचे मोहन परफेक्ट आहे असे समजायचे. आता यात मी थोडं थोडं कोमट पाणी घालून हे पीठ छान असं मळून घेणार आहे. आपण पोळ्या बनवण्यासाठी जसं पीठ मळतो ना तसंच पीठ इथे आपल्याला मळायचं आहे, कारण थोड्या वेळानं रवा फुलला की पीठ घट्टसर होतंच. तुम्ही पाहू शकता मी इथे नरम असं पीठ मळून तयार केलेलं आहे. छान नरम असं पोळ्यांसाठी पीठ लागतं तसंच पीठ तयार आहे. आता वीस ते पंचवीस मिनिटं हे पीठ मी झाकून बाजूला ठेवणार आहे. फोडणीचं वरण बनवण्यासाठी मी इथे एका पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. यात चमचाभर मोहरी, मोहरी छान तडतडली की यात घालूया चमचाभर जिरं, एक मोठा बारीक चिरलेला कांदा, चार ते पाच ठेचून घेतलेल्या लसूण पाकळ्या, चार ते पाच बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या. हे सर्व साहित्य तेलात छान परतून घेऊया. कांदा ट्रान्सलुसंट होऊन मऊ झाला की यात आपण घालूया पाव चमचा हिंग. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कांद्याला मस्त असा सोनेरी रंग आला की यात काही सुके मसाले घालूया. एक चमचा धनेपूड, पाव चमचा हळद, एक चमचा किचन किंग मसाला घालून नीट या मसाल्यांना तेलात परतून घेऊया. इथे मी डाळीच्या तीन शिट्या लावून शिजवून घेतलेली आहे ही डाळ व थंड करून तिला छान अशी घोटून घेतलेली आहे. आता ही घोटलेली डाळ मी यात घालत आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. डाळ व्यवस्थित मिक्स करून झाली की यात मी कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी इथे मी एक ग्लास पाणी घालत आहे. तुम्हाला जितपत पातळ किंवा घट्टसर ही डाळ हवी तितकं तुम्ही पाणी घालू शकता. चवीनुसार मीठ. आता नीट मिक्स करून घेऊया.
आपल्या वरणाला एक उकळी आली की वरणाची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, छान घट्टसर, चमचमीत, झणझणीत, चविष्ट असं आपलं फोडणीचं वरण तयार आहे. कन्सिस्टन्सी व वरणाचा कलर तुम्ही पाहू शकता, सुरेख आहे. आता थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करूया. गॅस बंद करून आपलं फोडणीचं वन वरण तयार आहे. जवळपास पंचवीस मिनटं झालेली आहेत. हे बट्टीचं पीठ मी बाजूला झाकून ठेवलं होतं. हे पीठ पुन्हा एकदा आपण व्यवस्थित मळून घेऊया व याचे एकसारखे गोळे तयार करून घेऊया. इथे मी एक कणकेचा गोळा पीठ लावून घेतलेला आहे. आता याची एक मीडियम थिकनेसची पोळी लाटून घ्यायची आहे आपल्याला. पोळी थोडीशी जाडसरच ठेवायची आहे आपल्याला, म्हणजे त्याच्या खूप साऱ्या अशा लेयर्स तयार होतील. तुम्ही पाहू शकता मीडियम थिकनेसची पोळी मी इथे लाटून घेतलेली आहे. पोळी लाटून झाली की यावर आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित तेल पूर्ण पोळीवर पसरवून घ्यायचं आहे. आता यावर थोडंसं कोरडं पीठ भुगरूया. आता मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याचप्रमाणे तुम्हाला पोळी थोडीशी अर्धवट उचलून ती मध्यभागी फोल्ड करायची आहे. दुसऱ्या साईडनेही तशीच त्याप्रमाणे पोळी फोल्ड करून घ्यायची आहे. या फोल्ड केलेल्या बाजूलाही थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित पसरवलं की थोडंसं कोरडं पीठ टाकायचं आहे. पुन्हा ही पोळी एकमेकांवर फोल्ड करून घ्यायची आहे. आता फोल्ड केलेल्या लांबसर पोळीवर आपल्याला पुन्हा थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आता यावर थोडंसं पुन्हा कोरडं पीठ भुगरून घ्यायचं आहे व दोन्ही साईडने पोळीची घडी घालून पोळीला फोल्ड करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्या या बट्टीला जास्तीत जास्त लेअर तयार होतील. आता अगदी अलगद हाताने उंडा गोल करून घ्यायचा आहे. जास्त प्रेस करू नका, नाहीतर लेयर्स एकमेकाला चिकटून जातील व हवे तसे लेयर्स पडणार नाहीत. याच पद्धतीने मी सर्व उंडे तयार करून घेतलेले आहेत. एका पातेल्यात अर्धा ग्लास पाणी उकळून एका इडलीच्या भांड्यात सर्व बट्टीचे तुकडे ठेवून पंधरा मिनिटं मध्यम आचेवर बट्ट्या वाफवून घेऊया. जवळपास पंधरा मिनिटांनंतर गॅस बंद करून उघडून बघूया.
हात लावला की ही Batti थोडी देखील चिकटत नाही. ब बट्टीला आता स्टीमरमधून काढून थंड करून घेऊया. इथे मी एका बट्टीचे सुरीने चार भाग करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता आतून या बट्टीला मस्त अशा लेयर्स सुटलेल्या आहेत. आता एकदम अलगद अशा हाताने मी ह्या लेयर्स थोड्या लूज करून घेत आहे. जास्त लेयर्स मोकळ्या करू नका, कारण तेलात गेल्यावर ह्या लेयर्स छान अशा मोकळ्या होतातच. जर तुम्हाला आणखीन कुरकुरीत बट्ट्या हव्या असतील तर तुम्ही एका बट्टीचे सहा तुकडेही करू शकता, त्या खमंग तळल्या जातात. तुम्ही पाहू शकता मी इथे सर्वच बट्टीचे लेयर्स अलगद हाताने थोडे लूज करून घेतलेले आहेत. म्हणजे हे जेव्हा तेलात तळले जातील तेव्हा खमंग व खुसखुशीत असे तळले जातील. बघा, तळण्याआधीच बट्टीचे लेयर्स सुटसुटीत व मोकळे दिसत आहेत ना. तळल्यावर हे लेयर्स आणखी मोकळे व भन्नाट दिसतील. जशी पोळी लाटली गेली होती, जसे फोल्ड केले गेले होते परफेक्ट तसेच लेयर्स बट्टीला पडलेले आहेत. खूप छान Batti खुसखुशीत Batti तळायला आता तयार आहे. बट्टीला लेयर्स अप्रतिम पडलेले आहेत. आता यांना लगेच तळून घेऊया. इथे मी एका कढईत तेल गरम करून घेतलेलं आहे. बट्टीचा छोटासा गोळा तेलात टाकून चेक करूया. गोळा वरती आला म्हणजे तेल परफेक्ट गरम आहे. आता मंद ते मध्यम आचेवर बट्ट्या यात सोडूया. गॅसचा फ्लेम मंद ते मध्यमच ठेवा, म्हणजे या बट्टीचे लेयर्स छान मोकळे होतात व व्यवस्थित खमंग व खुसखुशीत अशी आपली Batti तळली जाते. मी अलगद हाताने अलटून पलटून व्यवस्थित या बट्ट्या एकसारख्या तळून घेत आहे. तुम्ही पाहू शकता बट्टीला छान असे लेयर्स पडलेत, सुटसुटीत मोकळे असे लेयर्स पडलेले आहेत आपल्या या घडीच्या बट्टीला. Batti छान अशी एकसारखी चारी बाजूने एकसारखी अशी तळली जात आहे. तुम्ही पाहू शकता काही वेळातच या बट्टीला छान असा सोनेरी रंग आलेला आहे. आता बट्टीला बाजूला काढून घेऊया. छान अशा लेयर्स पडलेली ही Batti कुरकुरीत दिसत आहे. अशाच पद्धतीने मी उरलेल्या सर्व बट्ट्या तळून घेणार आहे. इथे मी काही बट्ट्या तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता बट्टीला छान असे लेयर्स पडलेले आहेत. छान खमंग व कुरकुरीत अशी Batti तळली गेलेली आहे.
अप्रतिम दिसते Batti. गरमागरम वरणबट्टी सर्व करूया. घट्ट सर्व वाफळतं असं फोडणीचं वरण, वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर व आपल्या खूप साऱ्या लेयर्स असलेली घडीची बट्टी. वरणबट्टीचा छानसा Khandeshi पाहुणचार तयार आहे. तुम्ही घरी एखाद्या सणाला, कार्यक्रमाला किंवा पाहुणे घरी आले तर खूपच सोपी व झटपट तयार होणारी वरणबट्टी नक्कीच बनवा, सर्वांना नक्कीच आवडेल. इथे मी Batti चुरून दाखवत आहे. एका हाताने सहज पटकन चुरली जात आहे. ही Batti थोडी देखील कडक नाही, आतून खूपच मऊ व खुसखुशीत आहे. Batti छान अशी चुरून घेतली की यावर घट्टसर चमचमीत चविष्ट असं फोडणीचं वरण घालून व्यवस्थित मिक्स करून वरणबट्टीचा आस्वाद घ्यायचा. तर आपला आजचा वरणबट्टीचा बेत तयार आहे. यासोबत वांग्याची भाजी नक्कीच खाल्ली जाते. त्याची रेसिपी ऑलरेडी मी चॅनलवर अपलोड केलेली आहे. लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करते, तुम्ही नक्की जाऊन चेक करू शकता. तुम्ही अगदी मी सांगितल्याप्रमाणे ही रेसिपी नक्की ट्राय करा. ती कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला नक्की आवडतील. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि अशा सोप्या झटपट व अप्रतिम रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया अशा सोप्या व झटपट रेसिपीसोबत. तोपर्यंत माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.